देशातल्या सगळ्यात मोठ्या अटल सागरी सेतूचं आज मोदींच्या हस्ते उद्घाटन होत आहे. दुपारी साडेतीन वाजता मोदी अटल सागरी सेतूचं उद्घाटन करतील. अटल सेतूवरून प्रवास करत मोदी नवी मुंबईमधील सभास्थळी जाणार आहेत. संध्याकाळी नवी मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. बेलापूर पेंधर मेट्रोला सुद्धा आज पंतप्रधान हिरवा झेंडा दाखवतील. नवी मुंबईमधील दिघा रेल्वे स्टेशनचं सुद्धा मोदींच्या हस्ते लोकार्पण केलं जाणार आहे. तर हा atal setu नेमका कसा असणार आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. भारतातला सगळ्यात लांब सागरी सेतू अशी ओळख असेल. एकवीस पूर्णांक आठ किलोमीटर म्हणजे जवळपास बावीस किलोमीटरचा हा सागरी सेतू असेल. समुद्रावरून सोळा पूर्णांक पाच किलोमीटर अंतर हा सेतू कापणार आहे. पुलावर प्रति तास शंभर किलोमीटर वेगानं प्रवास करता येऊ शकतो. पुलावर चढताना उतरताना वेग चाळीस किलोमीटर प्रति तास असा ठेवावा लागणार आहे. तीन लेनचा पूल असेल हा आणि आपत्कालीन लेनची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी असेल. मुंबई ते नवी मुंबई हे अंतर आता वीस मिनिटात पार करता येणार आहे. सागरी सेतूवर चारशे सीसीटीव्ही कॅमेरे असतील. अटल सेतूसाठी सतरा हजार आठशे चाळीस कोटी रुपयांचा खर्च झालाय. पुलासाठी दोन लाख मेट्रिक टन स्टीलचा वापर करण्यात आलाय. पुलासाठी पाच लाख मेट्रिक टन सिमेंटचा वापर झालाय. प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. न्हावाशेवामधून ते आपल्याशी थेट जोडले गेलेत. ओम, कशा पद्धतीची तयारी सध्या अटल सेतूच्या इथे दिसतीये? मोदी आता काही दुपारपर्यंत तिथे पोहोचतील.
निश्चित रिद्धी, साधारणपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी सव्वा तीनच्या आसपास या ठिकाणी पोहोचतील. सध्या मी जिथे उभा आहे शिवडी परिसरामध्ये, इथून हा ब्रिज सुरू होतो. इथून ते प्रवास करतील असं सांगण्यात येते. इथून सुरुवातीला या ठिकाणी लोकार्पण होईल आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रवास करत करत पुढे नवी मुंबईला जिथे सभास्थळ आहे तिथे पोहोचतील असं सांगण्यात आलंय. प्रचंड तगडा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे. काही पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आहेत. बॅरिगेटिंग करण्यात आले. अनेक ठिकाणच्या वाहतुकीवर काही मर्यादा आणण्यात आल्यात. माझ्या मागे तू बघू शकतेस की कशा प्रकारे संपूर्ण ब्रिजवरती भगवे झेंडे लावण्यात आलेत. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे झेंडे आहेत. त्यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वागताचे फलक लावण्यात आलेले आहेत. साधारणपणे जसं मी सांगितलं, तीन सव्वा तीनच्या सुमारास मोदी या ठिकाणी दाखल होतील. साडेतीन पर्यंत अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात ते सभास्थळी पोहोचतील. त्यानंतर या सगळ्या कार्यक्रमाचं ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील आणि इतर विकास कामांना त्या ठिकाणी ते लोकार्पण करतील असं समजतंय. रिद्धी.
जी ओम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.